जो टकराएगा मिल जाएगा, हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे करायचं काय?
ओमर अब्दुल्ला. खाली डोकं वर पाय.
या ओमरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. ओमर अब्दुल्ला, ओमर अब्दुल्ला.
अरे ओमर अब्दुल्ला, काश्मीरमध्ये Maharashtra भवन, Maharashtra भवन, Maharashtra भवन, मध्ये Maharashtra भवन. पेटव ना. काश्मीर भारताच्या हक्काचं. ते ते पत्रकार गणेश वगैरे असतील इकडे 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 ये. Omar Abdullah, Omar Abdullah.
Maharashtra से जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. Maharashtra से जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. ओमर अब्दुल्ला, ओमर अब्दुल्ला, ओमर अब्दुल्ला. जम्मू काश्मीर मध्ये Maharashtra सदा
मिट्टी में मिल जाएगा.
Maharashtra से जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
ओमर अब्दुल्ला, ओमर अब्दुल्ला. Maharashtra से जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
मिट्टी में
Maharashtra से जो टकराएगा.
यांचा पुतळा युवा सैनिकांच्या वतीने या ठिकाणी आपण पाहू शकतो की तो पेटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतोय आणि पोलिसांनी
Maharashtra भवन, काश्मीरमध्ये Maharashtra भवन, काश्मीरमध्ये Maharashtra भवन, काश्मीरमध्ये Maharashtra भवन. अरे हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. अब्दुल्ला देशद्रोह माणूस आहे, हा पाकिस्तानचा दलाल आहे, दल्ला आहे. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर त्या पाकिस्तानच्या बाजूने लढणारा ओमर अब्दुल्ला या तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर अतिशय पाकिस्तानच्या दलालाप्रमाणे काम करतोय. जम्मू काश्मीरमध्ये तिथल्या लोकांना स्वायत्तता हवी होती, स्वातंत्र्य हवं होतं आणि मोदी सरकारने हे तीनशे सत्तर कलम हटवून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्या जम्मू काश्मीरमध्ये जाण्याचा अधिकार दिला, तिथल्या जमिनी विकत घेण्याचा अधिकार दिला. जम्मू काश्मीर हे जगातलं पर्यटनाचं क्षेत्र आहे. भारतातून अनेक हजारो लाखो पर्यटक त्या ठिकाणी जातात, Maharashtra तूनही जातात. त्यामुळे Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी तिथल्या राज्यपालांशी बोलून त्या बडगाममध्ये, श्रीनगरच्या बडगाममध्ये Maharashtra भवन बांधण्याचा संकल्प मांडला, अडीच एकर जागा घेतली आणि त्या जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरच्या बडगाममध्ये Maharashtra भवन उभं राहणार हे निश्चित असताना हा पाकिस्तानचा दलाल ओमर अब्दुल्ला, त्याचा बाप फारुख अब्दुल्ला यांनी विरोध केला. ओमर अब्दुल्लाचं म्हणणं काय, काश्मीरमध्ये आम्ही Maharashtra भवन बांधून देणार नाही. अरे काश्मीर तुझ्या बापाचं नाही आहे, काश्मीर हे भारताचं अविभाज्य घटक, जे आपण लहानपणापासून शिकत आलेलो आहे ते भारताचं आहे. आणि हा देशद्रोही माणूस आज काश्मीरमध्ये Maharashtra भवनला विरोध करतोय. त्यामुळे आज ठाण्याची युवा सेना रस्त्यावर उतरली आहे की जर या ओमर अब्दुल्लामध्ये ताकद असेल तर त्यांनी Maharashtra आची भिडून दाखवावं. युवा सेना आज इथं आंदोलन करते. भविष्यात आम्हाला श्रीनगरच्या चौकात जायला लागलं तरी इथली ठाण्याची युवा सेना, Maharashtra आची युवा सेना कमी पडणार नाही. म्हणून आज आम्ही प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत होतो. आपण पाहिलं एक किलोमीटर पोलीस पुतळा घेऊन पळून गेले तरी त्याच्या छायाचित्राचं दहन आम्ही केलेलं आहे आणि त्यांना निर्वाणीचा इशारा देतोय. Maharashtra भवन अडवण्याची तुझ्या बापामध्ये आणि तुझ्यामध्ये पण ताकद नाही. Maharashtra भवन काश्मीरमध्ये होणारच आणि Maharashtra पर्यटकसुद्धा त्या काश्मीरमध्ये जाणारच. आणि आणि त्यामुळे त्याला धडा शिकवण्यासाठी, इशारा देण्यासाठी आज आम्ही हे आंदोलन ठाण्यामध्ये केलेलं आहे.